आम्ही बुलडोझर समोर झोपू, माजी महापौर अभिषेक कळमकर यांचा इशारा. अहिल्यानगर शहरातील असलेली ऐतिहासिक वेस पाडण्याचा घाट महापालिकेने घातला आहे. वाहतुकीस अडथळा येत असल्याचे कारण देत 500 वर्षांचा इतिहास तसेच अहिल्यानगरची ओळख पुसवण्याचे काम महापालिकेचे आयुक्त करत आहेत. ही ऐतिहासिक वेस आम्ही कदापि पाडू देणार नाही. त्यांनी जर बुलडोझर चालवला तर आम्ही सर्व नगरकर त्यासमोर झोपू, परंतु ऐतिहासिक वेस पाडू देणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने अभिषेक कळमकर यांनी 13 डिसेंबर रोजी दुपारी 5 वाजता दिला आहे. आज माळीवाडा येथील महापालिकेच्या निर्णयाविरोधात आंदोलन करण्यात आले.
आपल्या खरं तर ऐतिहासिक अहिल्यानगर असा आपण वेळोवेळी ठिकठिकाणी रोज कुठं ना कुठं या शहरामध्ये आपल्या ऐतिहासिक अहिल्यानगर शहराचा उल्लेख होत असतो आणि आपलं अहिल्यानगर जिल्हा आणि त्यातल्या त्यात अहिल्यानगर शहर हे असं आहे जिथं सगळ्यात जास्त ऐतिहासिक वास्तू आहेत आणि त्यातल्या त्यात आपला अभिमान असा वाटणारा आपलं जिथं ग्रामदैवत आहे श्री विशाल गणपती, तिथंच खऱ्या अर्थाने ही एक ऐतिहासिक जिथं ज्याला 500 वर्षापासूनची अधिकची असल ही आपली माळीवाडा वेस आहे. म्हणजे ज्या माळीवाडा वेसमध्ये क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा त्या ठिकाणी पुतळा आहे, तिथं अभिवादन करण्यासाठी वेळोवेळी संघटना असेल, राजकीय संघटना असतील, विविध असे सामाजिक क्षेत्रात काम करणारे किंवा सर्वसामान्य नगरकर तिथं अभिवादन करण्यासाठी येत असतात. ही ऐतिहासिक वास्तू याला महत्त्व प्राप्त हे आजपासूनचं नाहीये. या ठिकाणी जर सांगितलं असेल 2 दिवसापासून ही चर्चा रंगलेली आहे की महानगरपालिका प्रशासनाकडून ही माळीवाडा वेस ही पाडली जाणार आहे. याचं कारण खऱ्या अर्थाने आम्हाला प्रशासनचे प्रमुख आहेत, आता खऱ्या अर्थाने प्रशासक राज आहेत आयुक्त यशवंत डांगे साहेबांना आम्हाला विचारायचं आहे. खऱ्या अर्थाने निवडणुकीचा हा काळ हा याची सुरुवात झालेली आहे. एकीकडे प्रारूप यादी आलेली आहे आणि अंतिम यादीची आता मुदत वाढून 2-3 दिवसात अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे. आचारसंहिता देखील कधी लागू शकते. आम्हाला हे विचारायचं आहे, एवढ्या सगळ्या घाई गडबडीमध्ये जिथं आपल्याला वाहतूक कोंडीचा एकच फक्त विषय घालून आपण ही वेस पाडणार असल्याच्या त्या भावना दुखवायचा काम 2 दिवसापूर्वीच आपण प्रसिद्ध पत्रक काढलं, म्हणजे जे पत्रकारांना किंवा वर्तमानपत्राला जे आवश्यक असणारे एक प्रेस नोट काढली की आपण 9 रस्ते ज्याच्यामध्ये बाजारपेठही आहे आणि मध्य शहर देखील आहे, या 9 रस्ते आपण वन वे करणार आहेत आणि त्याच्यामध्ये माळीवाडाचा हा जो रस्ता आहे आमचा हा देखील वन वे करायचा ठरवलंय. मग जर वन वे करायचा आपण नोटिफिकेशन काढता, प्रसिद्ध पत्रक काढता पेपरचं, तर आपण त्या ठिकाणी वाहतूक कोंडी ही कशी झाली त्या ठिकाणी आमचा प्रश्न सर्वसामान्य नगरकरांच्या वतीने आयुक्त साहेबांना विचारतो. एकीकडं घरपट्टीचा एवढा मोठा विषय उफळून आलेला आहे, सगळ्या लोकांचा हा मोठी गंभीर समस्या निर्माण झालेली आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एक स्पष्टता प्रशासनाने केलेली नाहीये. एकीकडं भल्या मोठ्या प्रमाणात विकास कामांचा गाजावाजा आहे, परंतु विकास कामांबद्दल देखील मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार कशा पद्धतीने आहे याचा आमचा एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विचारत नाही, परंतु हे नगरकर विचारतात. हे सगळं झाकून टाकण्यासाठी खऱ्या अर्थाने महानगरपालिका प्रशासनाने हे वेस पाडण्याचा विषय पुढे आणलाय का, हे आम्हाला विचारायचं आहे. खऱ्या अर्थाने तुमच्याकडं आपल्याकडं राज्याचा पुरातन खातं सुद्धा आहे आणि त्या ठिकाणी केंद्राचं पुरातन खातं सुद्धा आहे. एक नोटीस जर आम्ही मला म्हटलं की ह्या नोटीसद्वारे सुद्धा इथं महानगरपालिकेला ताबा घेण्यास न्यायालयाची कायमस्वरूपी या ठिकाणी मनाई 1983 साली ज्या वेळेस आणली होती त्यावेळेस देखील एक मोठं सगळ्या पेपरमध्ये छापलं गेलं होतं. दुसरी मला या ठिकाणी गोष्ट सांगायची आहे की पुरातन खात्याचं, राज्य सरकारचं जे पुरातन खातं आहे ज्याला स्वतंत्र कारभार आहे त्याचं देखील या ठिकाणी स्पष्ट ऑर्डर आहे की महानगरपालिका ही डायरेक्ट त्या ठिकाणी डेमॉलिश करू शकत नाही. महानगरपालिका प्रशासनाने एक छोटीशी जाहिरात टाकली, जशी एक जाहीर त्या ठिकाणी पत्रक काढला, पत्रक जसं काढायचं असतं तसं एक पत्रक काढलंय. कोण तुमची छोटीशी जाहिरात सगळे सर्वसामान्य नगरकर ज्यांच्या भावना या ऐतिहासिक शहराशी म्हणजे फार मोठ्या प्रमाणात जुडल्या गेलेल्या आहेत, इथं आज हजारोच्या संख्येने मला या ठिकाणी विचारायचंय की सगळेजण हरकत घेत आहेत, ही वेस पाडू नका, हे आपला अभिमान आहे, हे आपल्या शहराची ही ऐतिहासिक खूण आहे, हे पाडायला तुम्ही जर निघालायत, अहो आयुक्त साहेब तुम्ही त्या ठिकाणी आज 1.5 वर्ष तुम्हाला झालंय, पुढच्या 1.5 वर्ष किंवा 1 वर्षामध्ये तुमची बदली कधी होईल किंवा तुमचा कार्यकाळ संपून गेल्यानंतर तुम्ही निघून जाताल, परंतु आमच्या जिथं ऐतिहासिक ही ज्या खुणा आहेत, आमची या शहराची जी ओळख आहे ती तुम्ही कुठंतरी 2-4 जणांच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी करत असाल तर ते आमच्या सगळ्या नगरकारांना हे मुळीच मान्य नाही.
या शहराला 500 वर्षापेक्षा जास्तीचा इतिहास आहे आणि निजामशहाच्या काळातलं ही एक राजधानी असलेलं एकेकाळचं शहर असलेलं अहमदनगर शहर आत्ताच अहिल्यानगर आहे. एखादा कोणीतरी अधिकारी येणार, 2-3 वर्षात तो त्याचं काम करून निघून जाणार, पण अशा कोणत्या अधिकाऱ्याला कोणी अधिकार दिलाय की आमचा इतिहास पुसून टाकायचा? मला तर वाटतं हे अधिकारी म्हणजे नुसतं आयुक्त म्हणजे कुठल्या तरी एखाद्या कोणाचं तरी खेळण्यात नाही का बाहुली चावी दिली की बाहुली पळती, खेळणं पळतं, तशा पद्धतीने आयुक्त काम करतात. आयुक्तांना आम्ही स्पष्टपणे सांगतो, तुमचा तर निषेध करणार तर करणार, पण तुम्ही कोणी जर ताकद केली तर सर्वच्या सर्व लोक इथं आमच्या अंगावर तुम्हाला बुलडोजर घालावं लागेल. तुम्हाला कोणीच अधिकार दिलेला नाही आमचा इतिहास पुसायचा. तुम्ही जाणार, तुमचं गेल्यानंतर ह्या इतिहासाची बांधिलकी आमच्या बरोबर आहे, ह्याची नाळ आमची जोडलेली आहे, त्याच्यामुळे तुमचा निषेध करून ह्याच्या पुढे तुम्ही कुठलेही अशा पुरातून नवीन तर तुम्हाला काही करायचं नाही आणि जे आहे ते ऐतिहासिक पाडून तुम्हाला काय सिद्ध करायचंय? म्हणजे कोणीतरी चावी फिरवली की आयुक्त फिरणार, आणि काम करणार. अशा पद्धतीने अजिबात या शहरात याच्या पुढे खपून घेतलं जाणार नाही आणि चालणार पण नाही.
ही जी वेश आहे ही ऐतिहासिक वारसा आहे. तुम्ही जगभरातलं पहा, आपलं शहर पहा, आपल्या भारतातलं पहा, जगातलं पहा, जिथं जिथं ऐतिहासिक वारसा आहे त्याचं जतन केलं जातं, हे असं कधी पाडलं जात नाही. आणि आयुक्त साहेबांनी हा जो काही निर्णय घेतलेला हा तुघलकी निर्णय आहे.